आंधळं दळतंय, कुत्रं पीठ खातंय. sangamner कुरण पारेगाव डांबरी रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, नागरिकांनी विरोध करत केले काम बंद. तर कामात सुधारणा न झाल्यास गावकऱ्यांसह सामाजिक कार्यकर्ते उबेद शेख यांनी दिला उपोषणाचा इशारा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं असाच काहीसा प्रकार कुरणमध्ये घडलेला आहे, असा आरोप कुरणच्या स्थानिक ग्रामस्थांनी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. बघा रिपोर्ट न्यूज NMPचा. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. म्हणजे आज आपण बातमी होणार ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती मौजे कुरण येथे सध्या sangamner कुरण पारेगाव डांबरीकरण रस्त्याचे काम सुरू असून सदरचे काम हे गाडे कंस्ट्रक्शन यांचे मार्फत सुरू आहे. कुरण येथील ग्रामस्थांनी सदर कामावर भेट दिली असता सदरचे काम निकृष्ट पद्धतीने सुरू असल्याचे निदर्शनास आले असल्याची माहिती मिळून आली आहे. प्रेक्षकांनो, म्हणतात ना, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातंय, अशीच काहीशी गत या कुरण रस्त्याची झाली असून याबाबत सदरच्या रस्त्याच्या कामासाठी डांबर आणि खडीचे योग्य मिश्रण नसल्याचे प्रत्यक्षात दिसून आले आहे. त्यामुळे या होणाऱ्या कामाची तातडीने तपासणी करून या कामाबाबत संबंधित ठेकेदार यांना वरिष्ठांनी कुरण ग्रामस्थांसमक्ष योग्य त्या सूचना देऊन काम चांगल्या पद्धतीने कसे होईल याबाबत कडक सूचना देण्यात याव्यात, यासाठी असा पत्रव्यवहार देखील जिल्हाधिकारी अहिल्यानगर, कार्यकारी अभियंता संगमनेर, आमदार अमोल खताळ पाटील, नाशिक पदवीधर आमदार सत्यजित तांबे तथा मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला आहे. तर संबंधित ठेकेदाराविरुद्ध स्थानिक ग्रामस्थांची संतापाची लाट देखील यावेळी बघायला मिळाली आहे. सदर रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाबाबत ग्रामपंचायत कार्यालय कुरण यांच्या लेटरपॅडच्या सही शिक्क्यानिशी पत्रव्यवहार केलेला असून सदरच्या रस्त्याचे काम हे त्वरित सुधारणा करून उत्कृष्ट दर्जाचे व टिकाऊ काम करण्याचे आदेश न दिल्यास कुरणगावचे ग्रामस्थांसह सामाजिक कार्यकर्ते उबेद शेख यांनी यावेळी उपोषणाचा इशारा देखील दिलेला आहे. तर प्रेक्षकांनो, आपण जर व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं तर सदर रस्त्याचे काम चालू आहे आणि डांबर मिश्रित खडी हे रस्त्यावर पसरवण्यात देखील आली आहे. मात्र आपण जर व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं तर स्थानिक ग्रामस्थांनी रस्त्यावर पसरलेली डांबर मिश्रित खडी ही हातात घेऊन त्यावर किती प्रमाणात डांबर आहे हे देखील दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे याची PWD अर्थातच कार्यकारी अभियंता यांनी याची दखल घेणं महत्त्वाचं आहे. अशा ठेकेदारांना पोसून शासनाच्या पैशाची नासधूस करणाऱ्या ठेकेदारावर वचक निर्माण केलाच पाहिजे.
वर्षानुवर्ष टिकणारे रस्ते हे निकृष्ट दर्जाचे करून पैसा खाऊन बसायचा आणि नंतर पुन्हा नागरिकांनी रस्ते सुधारून मिळावा यासाठी हेलपाटे मारायचे, हे कितपत योग्य आहे? त्यामुळेच असं म्हणायला हरकत नाही की आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं, कारण या ठेकेदारांवर देखरेखीसाठी कुठलाही अधिकारी या ठिकाणी फडकत नाही, असा आरोप यावेळी कुरण ग्रामस्थांनी केलेला आहे. असो, संगमनेर कुरण पारेगाव रस्ता हा अत्यंत गरजेचा आणि मोठ्या दळणवळणाचा रस्ता असून हा उत्कृष्ट दर्जाचाच व्हावा यासाठी नागरिकांनी सदरचे काम बंद केलेले आहे, विरोध केलेला आहे या कामाला. त्यामुळे संबंधित अधिकारी यांनी याची दखल घेतलीच पाहिजे, एवढं मात्र खरं. Bureau report, news NMP, Sangamner.
बघा, हे PWDचे एक अधिकारी आणि कर्मचारी सुद्धा सर्वेक्षणला येत नाही. या खडीमध्ये थोडाही डामर नाहीये, फक्त वरच्या वर आहे ना खडी टाकून आणि काम करू राहिले. हे शासनाची पूर्ण पूर्ण फसवणूक आहे. शासनाच्या एवढ्याला टेंडर घेऊन शासनाचं एवढं नुकसान करू राहिले हे लोक. हे रोड आहे ना एका पावसाळ्यामध्ये संपून जाणार आहे. फक्त आहे ना शासनाची लुटालूट चालू आहे. अधिकारी लोक बी लक्ष देऊन नाही राहिले या कामाला. अधिकारी लोकांना फोन करून सांगितलं तर ते म्हणतात काम बंद करा. हे कर्मचारी इथले यांचे म्हणतात आम्ही शासकीय कामात अडथळा म्हणून गुन्हे दाखल करू. हे काम केल्यावर जनतेच्या पैशाचा लुटालूट आहे. हे काम शासनाने लक्ष घालून हे योग्य काम करायला पाहिजे. हे काम आहे काही? हे काम आहे? अख्खा रोडमध्ये थोडाही थोडाही डांबर नाहीये. आता याच्यावर रोलर झालेला आहे, डांबरीकरण झालेलं आहे, याच्यावर सगळं करून आणि असं काम करून निघून जात होते. शासनाने कृपा करून अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. हे काम बघा, हे हाताने निघून राहिलं. हा काम, हा काम आहे का? हे जनतेच्या पैशाचं लुटालूट आहे. हे सरकारने लक्ष घालून हे अधिकाऱ्यांना फोन करून मागच्या वेळेस मी सांगितलं, आता मी जर कामाचा दर्जा सुधारला नाही आणि काम चांगल्या पद्धतीने चालू नाही केलं तर उपोषणाला बसणार आहे.